चल इथे इथे चल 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 ये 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 आला. चल इथे इथे झोप, इथे झोप बबड्या, झोप इथे, झोप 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 खाली झोप. गुंजी गुंजी करतो मी तुला. चल झोप झोप खाली, खाली झोप, इथं झोप बब्या, इथे इथे झोप, झोप खाली, चल झोप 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 झोप. अरे झोप की. हां, असं पाहिजे तुला लाड करायला फक्त, आहे ना बबड्या? हुशार आहे बबड्या आमचं, बरोबर ना. आलं कामावरून आलं, जॉबहून ऑफिसहून आलं की बबड्याचं आहेच आहे लाड लाडी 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 करायला येतोयच. बरं पिल्या, भोपला भोपला बबड्या, ए बब्या भोपला तू हम्म? हे कसला टिक्का लावला रे बाळ्या? माझ्यासारखीच खून आहे बाबा तुला, जन्म खून आहे की आमच्या बबऱ्याची. काय नाटकं करतोय, काय ते शेपटी हलवतोय काय बबड्या? ते बघ केलेच पाय, हे पाय स्टाईलच भारी बबड्याची. मग लोकांना वाटतं लयच गरीब आहे आमचं बबड्या, है ना बाबा? पण बबड्या किती चॅप्टर आहे आम्हालाच माहिती आहे. नाही डेंजर आहे पोरगं आमचं, हुशार आहे. बबडू बबड्या, ए पिल्या बब्या, ते बघ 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 बघ. चल ये इकडे, चल बबड्या इथे चल, इथे बबड्या इकडे चल, अलीकडे. नाटकी नाटकी बाबड्या आमचा, नाटकी नाटकी बाबड्या आमचा, नाटकी नाटकी बाबड्या आमचा, बघ बघ नाटकी बाबड्या आमचा. असा लाड करायला पाहिजे बाबड्याचा, हुशार आहे. खेळून पाय दमले, खे-, खेळून हात पाय दुखले असतील तुझे बा. चिपू का पाय? हो बाबा, मला माहिती आहे तुझं. बरं चाव चाव, तुझी इच्छा कर. हो घे चाव. हे काय आहे मग, चावत पण नाही तू.
कोण आलं रे? दरवाजा वाजला, निघाला सिक्युरिटी. कोण आहे बबड्या? बघा आता दरवाजा वाजलाय, बबड्या आणि ब्राउनी दोघं पळत जाणार. कोण आहे रे बबड्या? बघ बघ, गेली गेली ब्राउनी मम्मीला बघायला. हे या हे आमचे सिक्युरिटी दोन.